शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे. आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र, आपण ऊस पिकामध्ये जीवाणू खतं वापरत असाल तर ती वापरण्याच्या पद्धती शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने वापरल्या पाहिजेत, जीवाणू खतं जमिनीमध्ये का वापरायची, काही शेतकऱ्यांना ह्याच्यातली टेक्निकल बऱ्याच ठिकाणी माहिती दिसत नाही. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, खानदेश वगैरे असेल, इकडच्या भागामध्ये शेतकरी बायोफर्टिलायझर हे जवळपास वापरतच नाहीत. आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा ऊस पिकाचं जे काय नियोजन केलं जातं आहे त्याच्यामध्ये सुद्धा जीवाणू खतांच्या ह्या ज्या काही निविष्ठा आहेत त्या शेतकऱ्यांच्याकडून अतिशय कमी प्रमाणामध्ये वापरल्या जातात आणि त्याचा थोडासा अनिष्ट अशा पद्धतीचा परिणाम ह्या ऊस पिकावरती दिसतोय की जेही आपण सेंद्रिय स्वरूपामध्ये खतं टाकताय किंवा जे रासायनिक खतं आपण जमिनीमध्ये टाकतोय त्याचं खनिजीकरण झालं पाहिजेत. खनिजीकरण जोपर्यंत होत नाही, मिनरलायझेशन जोपर्यंत होत नाही, तोपर्यंत कोणतंही पदार्थ आपण जो जमिनीमध्ये टाकतोय त्याचं रूपांतर हे पिकाला भेटत नाही किंवा जे रूपांतर व्हायला पाहिजेत ते रूपांतर होत नाही आणि जमिनीमध्ये ही खतं अशाच पद्धतीनं पडून राहतात. त्याच्यावरती थोडीशी प्रोसेस झाली पाहिजेत, त्याच्यामधून जो काय एक्स्ट्रॅक्ट निघाला पाहिजेत, त्याचं जे काय भूद्रावण तयार व्हायला पाहिजेत, सॉईल सोल्युशन ज्याला आपण म्हणतोय ते तयार झालं पाहिजेत. आणि ही तयार करणारी कन्सेप्ट जी आहे ती जीवाणूंनीच तयारी करावी लागते, तोपर्यंत हे खत आपल्या पिकाला उपलब्ध होत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांच्यामध्ये एक संभ्रमावस्था असते की मी रासायनिक खतांचा वापर मोठ्या प्रमाणात करतोय, माझ्याकडे 100% उत्पादन येण्याचे चान्सेस जास्त आहेत. पहिल्या वर्षी ह्या गोष्टी सगळ्या शक्य होत असतात, पण सातत्यानं आपल्याला एकसारखं पीक घ्यायचं असेल, सातत्यानं आपल्याला चांगल्या पिकाच्या उत्पादकतेपर्यंत जायचं असेल तर 100% शेतकरी मित्र हे बायोफर्टिलायझर आहेत, जीवाणू खतं आहेत, ह्याचा वापर हा आपल्या प्लॉटमध्ये झालाच पाहिजेत मित्र, तरच आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शक्य आहेत. मग ह्याच्यामध्ये जे आपण जीवाणू खतं वापरतोय त्याच्यामध्ये प्रकार नेमके कोणकोणते आहेत, ह्याच्यामध्ये जर प्रकार बघितले, जीवाणू खतं ही जवळपास आपण जी खतं टाकतोय त्याचं मोबिलायझेशन असेल, मिनरलायझेशन असेल, ऑक्सिडायझेशन असेल, ह्या गोष्टी करण्यासाठी ज्याही प्रकारची आपण खतं टाकतोय त्या प्रकारचं बॅक्टेरिया आपल्याला जमिनीमध्ये सोडावे लागतात. त्याचं खनिजीकरण आपल्याला योग्य पद्धतीने जमिनीमध्ये होताना दिसत आहे.
आणि हे बॅक्टेरिया आपण जमिनीमध्ये सोडलं की आपल्याकडं मी सेंद्रिय शेती करतोय किंवा मी जैविक शेती करतोय अशी पण शेतकऱ्यांच्यामध्ये एक स्टेज निर्माण होत असते की मी सेंद्रिय शेती करतोय. तर सेंद्रिय शेतीची कन्सेप्ट आपण ज्यावेळी राबवत असतोय त्यावेळी काही सेंद्रिय खतंसुद्धा आपल्याला जमिनीमध्ये टाकावी लागतात. त्याच्यावरतीच ह्या बॅक्टेरियांचा जो काही जीवनकाल आहे तो व्यतीत होत असतोय. जोपर्यंत सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आपल्या जमिनीमध्ये पुरेसं राहत नाही तोपर्यंत आपल्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या वाढत नाही. हे एक त्याच्यातलं महत्त्वाचं वाक्य आहे. जोपर्यंत आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ, शेणखत असेल, कंपोस्ट खत असेल, पाचट व्यवस्थापन असेल, कोंबड खत असेल, लेंडी खत असेल, हे जे काय आपण सेंद्रिय स्वरूपामध्ये खतं टाकतोय त्याच्यावरतीच हे बॅक्टेरिया जिवंत राहत असतात. ह्याचं प्रमाण जर कमी यायला चालू झालं की तुम्ही कितीही बायोफर्टिलायझर जमिनीमध्ये सोडलं तर त्याचा परिणाम आपल्याला अपेक्षित दिसत नाही. ते जिवंत राहण्यासाठी त्यांना काहीतरी खाद्य लागतंय आणि ते सेंद्रिय स्वरूपामधलं लागतंय आणि ते जोपर्यंत आपण सप्लाय करणार नाही, पुरवठा त्याचा योग्य पद्धतीनं जमिनीमध्ये करणार नाही, तोपर्यंत हे बॅक्टेरिया जमिनीमध्ये जिवंत राहू शकत नाहीत. जमिनीमध्ये ओल आहे पण बॅक्टेरियांचं प्रमाण कमी आहे. ह्याच्या पाठीमागचं मुख्य कारण आहे आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण खूप कमी आहे, अत्यल्प आहे. जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण 0.7, 0.8, 0.9, 1 पॉईंट, 1 पॉईंटच्या पुढे जर असेल तर अशा जमिनीमध्ये 1 ग्रॅम मातीच्या भागामध्ये हे बॅक्टेरिया जे इसेन्शियल बॅक्टेरिया आपण म्हणतोय किंवा जे मूलभूत बॅक्टेरिया म्हणतोय त्यांची संख्या ही जवळपास 4 ते 6 लाखाच्या आसपास असावी लागते. 1 ग्रॅममध्ये सगळेच्या सगळे जर बॅक्टेरिया आपण बघितले, सगळेच्या सगळे जर जीवाणू जर बघितले तर हे जवळपास करोडो असतात, करोडो बॅक्टेरिया असतात. पण आपल्या जमिनीमध्ये जी खतं टाकतोय त्याचं मोबिलायझेशन झालं पाहिजेत. अशा प्रकारचे बॅक्टेरिया ज्याला आपण इसेन्शियल बॅक्टेरिया म्हणतोय, मूलभूत बॅक्टेरिया म्हणतोय, त्यांची संख्या 4 ते 6 लाखाच्या आसपास असावी लागते. आणि अशाच वेळेला तुमच्याकडं जे जमिनीमध्ये सेंद्रिय स्वरूपामध्ये खतं टाकतोय, रासायनिक स्वरूपामध्ये जी खतं टाकतोय त्याचं मोबिलायझेशन, ऑक्सिडायझेशन चांगल्या पद्धतीनं होताना दिसत आहे. आणि अशा पद्धतीच्या कॉन्सेप्ट आपल्याला राबवता आल्या पाहिजेत, जेणेकरून मी बऱ्याच वेळेला जमिनीमध्ये जीवाणू खतं वापरतो आहे पण त्याचा मला अपेक्षित रिझल्ट भेटत नाही. ह्याच्या पाठीमागची मुख्य कारणं आहेत, जमिनीमध्ये ह्या जीवाणूंचा कार्यकाल व्यतीत करण्यासाठी सेंद्रिय घटक जमिनीमध्ये असणं खूप गरजेचं असतं आहे. तुम्ही पाचट व्यवस्थापन करताय अशा वेळेलासुद्धा ह्या जमिनीमध्ये ते जे काय पाचट असतंय ते पूर्ण डिकम्पोस्ट करण्यासाठी डिकम्पोस्टिंग कल्चर आपल्याला वापरावं लागतं आहे आणि डिकम्पोस्टिंग कल्चर हे एक 60-70% डिकम्पोस्ट झाल्याच्यानंतर आपल्याला ॲसिटोबॅक्टर, ॲझोटोबॅक्टर, ॲझोस्पिरिलियम, ॲझोस्पा SP असेल, त्याच्याबरोबर सल्फर ऑक्सिडायझिंग बॅक्टेरिया असतील, पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया असतील, स्फुरदाचं विघटन करणारे बॅक्टेरिया ज्याला आपण PSB म्हणतोय, फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, त्याचबरोबर silicon mobilising bacteria, zinc mobilising bacteria आणि फेरस मोबिलायझिंग बॅक्टेरिया, अशा प्रकारचे बॅक्टेरिया हे सर्वसाधारण आपल्या जमिनीमध्ये वापरावे लागतात. शेतकऱ्यांना हे पण माहिती नाही की हे बॅक्टेरिया ह्याचं प्रमाण जमिनीमध्ये किती गेलं पाहिजेत. वेगवेगळ्या प्रकारचं हे कॉन्सन्ट्रेशन ह्याच्यामध्ये मिळतं आहे. बऱ्याच ठिकाणी NPKचा कॉन्सर्टियासुद्धा भेटतो आहे. सगळ्या प्रकारचं जे काय जीवाणू असतात त्याचंसुद्धा कॉन्सन्ट्रेशन एकत्र असं भेटतं आहे. ज्यावेळेला आपण NPK, सूक्ष्म अन्नद्रव्य आणि सेकंडरीचे न्यूट्रियंट्स मोबिलाईज करणारे बॅक्टेरिया जे असतात त्याचं एकत्र असं एक सॉईल हेल्थ नावानं असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे हे जे काय बॅक्टेरिया असतात त्याचा एकत्र समूह मिळतो आहे. हे एकत्र समूह वर्षभराच्या शेड्यूलमध्ये आपण कमीत कमी 2 ते 3 वेळा वापरणं गरजेचं असतं आहे. ज्यावेळी हे संपूर्ण एकत्र बॅक्टेरिया आपण घेतोय अशा वेळेला ते 2 लिटर आपल्या जमिनीमध्ये एका ॲप्लिकेशनच्या माध्यमातून देणं खूप गरजेचं असतं आहे. तर आपल्या जमिनीमध्ये सगळ्याच्या सगळ्या बॅक्टेरियांचा जो काय घटक असतोय तो जमिनीमध्ये ॲप्लिकेबल होतोय आणि जेही खतं आपण जमिनीमध्ये टाकतोय त्या खतांचं मिनरलायझेशन, खनिजीकरण चांगल्या पद्धतीने होताना दिसत आहे. ह्या जीवाणू खतांची ज्यावेळी आपण निविष्ठा ह्या ज्या काय असतात ह्या जमिनीमध्ये वापरत असतेवेळी शेतकऱ्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजेत? एकतर हे थंड ठिकाणी ठेवणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळी ते ॲप्लिकेशन आपण देतोय ते आपण ड्रेंचिंगच्या माध्यमातून असेल, पाटपाणीच्या माध्यमातून असेल, अशा माध्यमातून ते देऊ शकतोय. ज्यावेळी आपण ते ड्रेंचिंग करतोय अशा वेळेला आपल्याकडचा पंप जो असेल तो कुठलेही केमिकल पेस्टिसाइड्स असतील, केमिकल फंगिसाइड्स असतील ह्याचा वापर न केलेला असला पाहिजेत, तरच ह्याची जी काय कार्यक्षमता असते जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने भेटते आणि त्याचा एक काउंटेबल रेशो आपल्या जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीनं हा तयार होत असतोय. अशी ही थोडीशी काळजी घ्यावी लागते. आणि ह्याची संख्या आपल्या जमिनीमध्ये आपण जे कल्चर जमिनीमध्ये सोडतोय किंवा हे जे जीवाणू जमिनीमध्ये सोडतोय, हे सोडत असतेवेळीसुद्धा आपल्या जमिनीमध्ये सुद्धा ते वाढले पाहिजेत, मल्टिप्लाय झाले पाहिजेत. ह्याच्यासाठी आपल्याला कोणत्या पद्धतीची काळजी घेतली पाहिजेत? तर शेतकरी मित्र, ज्यावेळी आपण हे जमिनीमध्ये ॲप्लिकेबल करतोय, जमिनीमध्ये सातत्यानं वापसा स्थिती मेंटेन राखणं खूप गरजेचं असतं. जमीन आपली पाणथळ असेल किंवा जर पाणी त्या जमिनीमध्ये साचत असेल तर अशा जमिनीमध्ये पाण्याचा निचरासुद्धा आपल्याला योग्य पद्धतीनं करता आला पाहिजेत, तरच हे जे काय बॅक्टेरिया असतात हे जिवंत राहण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात बळावते. म्हणजे आपली जी काही माती आहे ती सातत्यानं वापसा स्थितीमध्ये असली पाहिजेत. तो वापसा स्थितीचा जो काय स्ट्रेंथ असतोय किंवा ती कंडिशन असते ती शेतकऱ्यांनी मेंटेन करावी लागते, तरच ह्या ठिकाणी जे संपूर्ण आपण जे बॅक्टेरिया देत असतोय ते बॅक्टेरिया अतिशय योग्य पद्धतीनं किंवा चांगल्या पद्धतीनं आपल्या जमिनीमध्ये वाढताना दिसतात किंवा त्याचं जे काय सेंद्रिय स्वरूपामध्ये खतं टाकलेली असतात, रासायनिक स्वरूपामध्ये जी खतं टाकलेली असतात त्याचं खनिजीकरण होऊन त्याचं कन्व्हर्शन ह्युमसमध्ये होताना दिसते. आणि ह्युमस हे कोणत्याही वनस्पतीचं मुख्य अन्न असतं आहे. त्याच्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या प्रकारचं जे काय खनिजीकरण झालेला जो घटक असतोय तो त्याच्यामध्ये ॲड झालेला असतो आणि मगच ते वनस्पती ह्युमस अपटेक करत असते. ही एक ह्या बायोफर्टिलायझरमधली एक सिस्टीम आहे आणि ह्या सिस्टीमनं प्रत्येक शेतकऱ्यांना ह्या ऊस पिकामध्ये जर योग्य पद्धतीचं नियोजन केलं तर शेतकरी मित्र आपल्याकडचं उत्पादन वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात बळावते. वापर करत असतेवेळी शेतकऱ्यांनी कशा पद्धतीनं काळजी घेतली पाहिजेत? आपल्याकडं रासायनिक खतांचं व्यवस्थापन ज्यावेळी करतोय, मी आज बेसल डोस टाकलेला आहे, माझ्याकडे लागण झालेली आहे, रोप लागण केलेली असेल किंवा कंडी लागण केलेली असेल, हे ॲप्लिकेशन देत असतेवेळी किंवा त्याच्यामध्ये रासायनिक खतांचा वापर केल्याच्या नंतर कमीत कमी 15 ते 3 आठवड्याच्या नंतर जमिनीमध्ये पुरेसा ओलाव्याचं प्रमाण असतेवेळी ही आळवणी घ्यायची आहे. म्हणजे कमीत कमी रासायनिक खतं टाकल्याच्या नंतर आपल्याकडे 20 ते 25 दिवसानंतर हे बायोफर्टिलायझर आपल्या जमिनीमध्ये वापरले पाहिजेत. जे शेतकरी जमिनीमध्ये फिप्रोनिल असेल, फर्टेरा असेल, लिसेंटा असेल, क्लोरोपायरिफॉस असेल किंवा एखादं बुरशीनाशक असेल, त्याच्यामध्ये कार्बेंडिझम असेल, मँकोझेब असेल, अशा पद्धतीची ज्यावेळी आपण फंगीसाईड्स कीटकनाशकं वापरतोय अशा वेळेला हे कमीत कमी 1 महिन्याच्या नंतर ॲप्लिकेशन जाणं जमिनीमध्ये खूप गरजेचं असतं आहे. पण हे ज्यावेळी आपण देत असतोय त्यावेळी त्याचं मर्तुकीचं प्रमाण जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात असतं आहे. म्हणजे त्याचे काही कंटेंट जे आपण फिप्रोनिल असेल, फर्टेरा असेल, क्लोरो असेल, बाविस्टीन असेल किंवा केमिकलयुक्त जी काय आपण पेस्टिसाइड्स वापरतो आहे त्याचा अनिष्ट परिणाम आपल्या बॅक्टेरियांच्यावरती 100% हा होत असतो आहे. आणि ह्या अशा पद्धतीची ज्यावेळी सिस्टीम आपण ॲप्लाय करतो आहे आपल्या प्लॉटमध्ये त्यावेळी त्याचा परिणाम आपल्याला अपेक्षित भेटत नाही, म्हणजेच आपल्याला जे जीवाणू जमिनीमध्ये सोडतोय त्याचा अपेक्षित रिझल्ट मिळत नाही. मग ह्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं आहे? ह्याच्यासाठी हे जे काही केमिकल पेस्टिसाइड्स असतील, फंगीसाइड्स असतील, हे ज्यावेळी आपल्याला वापरायचं असतं त्यावेळी ह्याच्यामध्ये जे Biopesticides आहेत, बायोफंगीसाइड्स आहेत, हे वापरणंसुद्धा शेतकऱ्यांनी खूप गरजेचं आहे आणि ह्याचं एक टेक्निकल नॉलेजसुद्धा आपल्याकडे असणं खूप गरजेचं आहे. आजच्या एपिसोडमध्ये बायोफर्टिलायझर कसं वापरायचं, वापरत असतेवेळी शेतकऱ्यांनी कोणती काळजी घ्यायची, हे एक टेक्निकल नॉलेज दिलं. पुढच्या एपिसोडमध्ये Biopesticides, मग ह्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनास असेल, त्याचबरोबर बॅसिलस असेल, मॅटारायझम असेल, बिव्हेरिया असेल, व्हर्टिसिलियम असेल, अशा पद्धतीचे जे काय बुरशी जन्य जे काय आपण कंटेंट जमिनीमध्ये वापरतोय ते वापरत असतेवेळीसुद्धा आपल्याकडे काहीतरी टेक्निकल नॉलेज असलं पाहिजेत आणि त्याचा एक तंत्रशुद्ध नॉलेज घेऊन आपण पुढच्या एपिसोडमध्ये येणार आहे. आणि हे जे काय आजचा एपिसोड बायोफर्टिलायझरवरतीचा जो काय आहे तो आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काय टेक्निकल नॉलेज देतो आहे प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेलं पाहिजेत, प्रत्येक शेतकऱ्यांना हे बायोफर्टिलायझर वापरण्याचा प्रयत्न केला पाहिजेत आणि वापरत असतेवेळी आपल्याकडे एक सिस्टेमिक फॉर्म्युलेशन असलं पाहिजेत किंवा एक सिस्टेमिक पद्धत असली पाहिजेत, तरच ह्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीने उपयोग हा होऊ शकतो आहे. आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझं जे काही यूट्यूब चॅनल आहे MS Guru sugarcane farming हे सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.